जेजूरगड आलं तुला काय आहे का ठेपा काही?
बाया जेजुरी पेटली ना, यावरी नाही जेजुरी पेटली म्हणलं.
जेवारी पेटली नाही. तुला आहे का काय डोक्याचा भाग तुला? वय इथं आपल्याला आल्यावर जागरण गोंधळ करायचं
डोकं नाही जमेल, तो खोका आहे काय बावळ्या का? आता जेजुरीत आलो आपण.
वाय घ्या पाहावं लागतं.
आता आपण जेजुरीत आलो.
हा
जो नवरा असतो ना तो बायकोला पाच पायऱ्या उचलून घेतो.
पाच पायऱ्या उचलून घ्यावा लागा त्या जोडीदार.
जे नवरा असन त्यो
जो बायकोला उचलून घेतो पाच पायऱ्या.
आणि त्या कवा उचलून घेतो माहिती का?
कवा
जेव्हा बायको बारीक असन तवा जमन. बायको अशी कदकनीची कदकनी म्हणल्यावर मा होय ना कोंबडा.
तुम्ही घेत नाही का?
हा नाही मग आपल्या नाही जमत.
तुला
तुम्ही घेत नाही का?
हा हा नाही नाही आपल्या नाही जमत.
जमत नाही काय?
हा मी घेऊ का मग?
कोण यासाठी काय तुम्ही इथं जेजुरीत होय? पाय शेजारी पाजारी काय
तुम्हाला कळायला पाहिजे बायको पाच पायऱ्या उचलून घेतलं पाहिजे म्हणून.
घ्यावा लागत ती बायको उचलून उचलून घ्यावा लागत ती.
हा
नसन जमत तुला तर आमची ड्युटीवाले नाही तर जोडी जोडीदाराला बोलू का?
हम्म
या इकडे.
म्हणजे सगळं तिला पावडर लाली पावडर आणून द्यायला मी उचलून नका पाहुणे हो काय पाहुणा माझ्या घरावर टपेल काय कोण बाबा आल्यापासून नुसतं पाहुणा हसत आहे त्याच्याकडे.
नाही ते आले लगेच लगेच उठले होते ते उचलायला लगेच.
नका नका काय नका.
घेता का नाही?
हा घेतो उचलून घेतो.
या पाच पायऱ्या उचलून आणि असं चक्कर मारायचे पाच दहा पाच पायऱ्या होत असत्या. ही आपली जेजुरी यात्रेवर.
पूर्ण व्यवस्थित पाच पायऱ्या उचलून घे. लगेच बारा महिन्यात पाळणा आलं.
हा
हा
आमचा नका का हलन बाबा तो हलून दी पाहिलं.
ए हा काय आलो
घेऊ का उचलून मग?
हा घे उचलून घे.
बर बर घेतो उचलून.
ठीक आहे तर मी काय
आज तू रे एवढी कशी जड झाली होय?
काय ह्या पावळ्याची बायको का?
आलाय का बायको उचला मला उचलू राहिला का?
तुम्ही होता काय? मी म्हणलं पेटी एवढी कशी जड झाली.
पावळ्यात इकडे मला उचलून घे, तिकडे माणसाला उचलून घेतात काय?
असं होय, तुला उचलून घ्यायचं का?
आणि पाच चक्कर मारायच्या.
आयला मला लयच मोठं संकट दिसायला लागलं पण.
घेता का नाही?
हा
पाय उचलून घेता का नाही?
ऐ चाल रे रोहिदास, नाही तर मग घे ना उचलून पटकन.
तुम्ही होता का तिकडं माग? घेतो ना आम्ही आमचा काय तुम्ही कोण आमच्या माग टपलेले पण होय?
अरे ह्या जोडीला उचलून घ्यायचं ना लगेच मग.
त्यांना उचलून घ्या नाही तर गडावून खाली लोटून द्या आम्हाला काय काय
हा पटकन उचलून घ्यावर.
ते आमच्याच माग लागला आल्यापासून.
उचला ती का?
हा आज दम धरणा टिचा भरलेला आहे मला. अयो आज तू रे डाळ बट्ट्या जास्त खाल्ल्या का ना बाबा?
वांग्याची भाजी होती वांग. काय झालं?
आई आताशी एकच झाली ना भाऊ.
आपली टाप नाही बाबा, आपली टाप नाही भाऊ. तिकडे पाच पायऱ्या कुठे राहिल्या, माझ्या डोळ्या पांढऱ्या झाल्या एवढ्यातच.
नाही घेत का उचलून?
आई एकच झाली.
हा
उचलून घेत नाही का? उचलून घेत नाही का?
ते पाहून आलं पाहिजे पलीकडून लगेच आलं पाहिजे.
अरे उचलून घ्यायचे का पाच पायऱ्या जवळ आहे का या?
घेत नाही का उचलून?
हा हा
नाही घेत का? ए पोर इकडे ये.
ये बर तो इकडे.
त्याला उचलून घ्यायला होते मग.
हा
उचल.
याच्यामुळे मामाची पोरगी बायको करू नये, तिला कोणी करीत नव्हतं.
हा, तुला भेटत नव्हतं.
हा मला भेटत नव्हतं. अरे काय सांगते तू, तो डोक्याला जा की तेल तरी होता व्हय रे.
ते तुकडे सांग, तुला अंडरपॅन्ट होती का?
हा आणि तुला परकर होता का नीट होता, पण शाळा मागे हिंडत होती तशीच.
आणि तू नव्हतं होतं का इकडं त्या डुकर माग होय रे
मला अजून मी पाहुणे येतात पाहायला, मग गेला काय नाही.
याला काय म्हणून
हा दुखाचा होता बरं आहे का म्हणून पाहायला येतात.
हा का पण आणि नाकन ते तो
हा आणि तो तो नाक पाहिजे तशी पैठण धरण्याची मोरी आहे.
तुझ्यापेक्षा बऱ्याच आहे माझं तोंड.
हा तो बघ
हा कर त्याला असं कर बरं आहे ते असं कर.
मग तो तो असं आलं म्हणलं मी इकडे जाऊन द्यावं.
अरे अरे पागल झाला काय? इकून तिकून झालं लग्न तर कशाला भांडणं करतो घरामध्ये?
अरे लोकांच्या
लोकाला भेटन तुला किराणा
एक तर देत नव्हतं कोणी तुला, मग
कोणला मला नाही, तू बरा आला तेवढा मध्ये तेल घालायला, तू बरा आहे तेवढा.
गावामध्ये साडी नव्हता. चल
सात आठ वर्ष घेऊन फिरला मला.
अरे दम धर रे बाबा, घेतो ना.
उचल लवकर, उचल पटकन.
थांबतो, बीपी वाढतो दमाना दर्शी.
हॅलो हॅलो,
होय इथं नामदेवाची फुट पाहिजे का?
चला.
आता मला धरू नको, उभा राह बरं नीट. बिंगत आहे बिंगत, असं बिंगत आहे ना.
झाले पाच झाले का?
इकडे असं फिरवलं जागीच नाही.
अय किती झाले पाहिजे पोराव, किती झाले?
तुम्ही गपरा बाबा हो, आपल्याला जायचं जे वाघे लावायचे आपल्याला. चल लवकर लवकर.
चल
वरात काढ येतो का वर जायची वय आज तू रे, तू एक काम कर, तू इथं थांब, मी वाघे पाहून येतो.
काय काय झालं? बरं बघा, मी लोक नाही का गप्पा करते कोणाला तरी बाया माणसाला
हा कोणाला नका गप्पा करू, आपल्या ओळखीचे नाही कोणी.
बाबाला बोलू का?
हा
बाबाला बाबाला बोलते ना.
आता बोलत काय राहिलं, तिकडे बसलेले होते, तू आली की इथं जवळ येऊन बसले ते.
जाऊ दे, माझ्याकडे जाते मग.
हा इथं बस. हा ना जातो मग मी. हा इथं थांब, आता जाऊन येतो मी वाघे पाहून.
हा जा. बरं बर.
इथं वाघे आहे का नाही काय माहिती, इथं लय उतारा आला बाबा यांचा. अवतारान दिसत येत बरं का येत, यांना बोलून पाहा. राम राम राम
राम राम राम राम राम राम.
राम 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 राम.
राम राम. वाघे तुम्हीच आहेत का?
हा आम्हीच आहे ना वाघे.
वाघे तुम्हीच आहेत?
हा
हा
आम्हाला जागरण गोंधळ घालायचं होतं.
जागरण गोंधळ करायचं कधी करायचं?
हा जागरण गोंधळ होय आज इथंच लगेच पंचपती करायचं.
हा लगेच करायचं, चालन करून देऊ ना.
हा किती किती लोक आहे तुम्ही?
आम्ही गण सात आठ जण आहे,
असं कपाळ म्हणला.
सात आठ माणसं आहे आम्ही. करायचे ना तुला जागरण?
सात आठ लोक आहेत का?
हा
बरोबर. सुपारी काय आहे तुमची?
पंधरा हजार रुपये.
हम्म पंधरा हजार.
हो
मला सात आठ हजारात करायचं होतं सगळं.
नाही नाही, सगळं काय काय
इकडे तिकडे माया कपाळाला खरूज आहे का वय? मला वलंडून पार पलीकडे गेला वा.
असं का भाई भांडार लावला मी
आता इथं लाव ना माया कपाळाला, माया अंगाला टाक ना सगळा.
तो बोलणं चालू आहे पुढं
माया बोलणं चाललंय इकडे कपाळाला लाव ना माया.
लावतो ना.
मला वलंडून चालला बा तिकडून.
हा भांडारा लावतात.
तिकडेच नाही ती.
हम्म त्यांना द्यायचा आधी, त्यांना द्यायचा, त्यांना लय मार्केट आलं सध्या. यांना द्यायचा बाया माणसाला आधी.
हा पंधरा हजार रुपये सुपारी, सात आठ कलाकार आहे.
असं आहे का?
हा
आणि तुम्ही वाघ आहेत ना?
हा वाघीची
आणि तुमच्या वाघणी कुठे आहे?
आलाय का वाघिणी मुराळ्या म्हणावा त्याला.
वाघणी आपल्या फॅनच्या आवाला घरी.
ए
मला त्या मी यांच्यात लक्ष
ध्यानात
पेत नाही काय? पुढं बोला पुढं. मला नंतर आणा दर्शी गोल्डन करून आणा मला नंतर. होय
हो बोला ना.
तुम्ही तुमचं हे कुठे आहे? मेन माणूस कोण आहे? तुम्ही तुम्ही मेन आहे का?
मेन माणूस मीच आहे ना. हा
बरं बरं चला मग आमच्या बाया माणसाकडं बोली चाली करावं लागेल ना.
काय आला तू बोल ना, माणूस आहे ना तू.
नाही नाही एवढे पैसे दिल्यावर मला घरात राहायचं भाऊ.
पंधरा हजार अरे माणूस आहे तू.
पंधरा हजार रुपये मला सगळं जागरण गोंधळ दहा हजारात करायचंय. अरे इथं लाव ना माझ्या कपाळाला, लाव ना, लाव ना माझ्या कपाळाला. इथं माझ्या का
येडा झाला हो बाई, पागल खरंच पागल दिसतंय.
पागल जाऊ द्या ते माझ्या तोंडात.
माग तू इकडे बस बरं, इकडे थांब, त्या ड्युटी आले पैसे बस. ते काय याची ठेवून देते ते गार झालं त्यात नंतर आणा गरम करून आणि साखरपत्ती दूध टाकून करा नंतर.
हा आता मीठ टाकेल होतं त्याच्यात.
<laughs> पण मी काय म्हणतो, नाही पंधरा नाही, पंधरा नाही जाणार मी.
हा पंधरा हजार रुपये लागेल तुला. मग हा
सोळात करीत असले तर करा, पंधरात नाही जमणार नाही आपले.
काय
एवढे पंधरा हजारांना कुठं देत असते काय?
नाही पंधरा देऊन टाक.
आमच्या बाय माणसाकडे चला, मला ठेपा जमाना.
नाही जमाना.
हा चला लवकर.
चल.
हा थांबा थांबा, आली ती पण आली लगेच. हा लगेच निघाले माझ्या माग. आज तू रे आय बिगर पिंट्याची मम्मी.
काय हो? अरे बावळट आहे तो.
आपल्याला ऐक मग काय आज होईल ना, आज ना उद्या, उद्या किती वाजता होईल?
नाही अजून नाही असं ना. काय लवकर असतं का? काय हो तू वाघ आहेस का?
जागरण गोंधळ करायचं.
हा हे वाघ येता येन संग सुपारीची बोली चालली कर बरं.
हा
होईना माग होईना पैसे तिथं गप तू. माणूस बोलत असला पुढे पुढे होय माग.
चांगलेच नवरा बायको ही वहिनी.
भाऊ तसं नाही, तेवढं काय तेवढं मनातून बी काय कोणा संग बोलायला का पुढे उभं राहतो तोंड पुढे माया.
हा हो का? झालं.
नाही खरं सांग ना दर्शिक होय.
अरे काय खबरच्या होईना माग
अ वहिनी
आम्हाला
इथं चार लोक तरी नको घालू मग.
तिकडे उभं राह बरं का तू. ए, तिथे उभा. अहो आम्हाला लागणार मला
लांबून बोल दर्शिक, या लोकांचा भरोसा नसतो.
जागरण गोंधळ करा.
लांबून
तू तिकडे उभा राहतो का आता? अरे तिथे उभा तिकडे पाय. अहो आम्हाला जागरण गोंधळ
हा जा घेऊन मला तेवढी जे जा काय घेऊन बरा का आता ठेपा येऊ. म्हणजे एकूण ते एक बायकून ते आक म्हणते जा म्हणे घेऊन आहे का? तिकडे चाललं होतं काय कोण आहे ना, मला वाटलं इकडे चाललं जा आपलं.
अहो आम्हाला नवरा आहे माझा.
अहो बाई कोण आहे?
हा कोण आहे तिथं? गुरु भाऊ आहे.
ए
मग यांना कळा ना का नवरा बायको म्हणून?
विचारता असता आता नवीन माणूस हे कोण आहे?
मग येतो तुझाच नवरा आहे बाई हा.
नवरा आहे का भाऊ आहे का दादा आहे?
अरे येणार तो
बाई, मला असं वाटतं तुमचं पोरग दिसतं मला हे.
पोरगा नाही, याच्यामुळे तो डोक्यातले केस गेले. हा या असं मनात पाप आहे याच्या.
हो बाई,
अहो आम्हाला जागरण गोंधळ घालायचं.
जागरण गोंधळ करायचं.
किती पैसे घेताल?
अरे तुम्ही जे देशान ते घेऊन आ.
ओ ते काय म्हणतात, तुम्ही जे पैसे दिले ते घेऊन म्हणे.
हा किती बारा महिचे वाघे हो.
हे!
ओय!
मला पंधरा हजार सांगितले आणि तो तोंड पुढे गेला लागले काही द्यायचं द्या.
त्याला साखरेवर तोंड गोड पाहिजे.
हम्म तो तोंड तर असं गोड आहे की माझ्यापेक्षा जास्त गोड तो तोंड,
अरे बाईचं तोंड गोड आहे.
माझं तोंड पाहिलं कोणी बी काही म्हणत नाही.
त्याच्यामुळेच मुंग्या लागल्या तो तोंडाला.
बावळट आहे तर.
ही पोरगी जरी आपल्या ओळखीची दिसू राहिली गावाकडे.
ओळखीची दिसू राहिली पोरगी.
कोण कोण कोणती ओळखीची आहे ही? ही तुमच्या भागातली नाही, ही मेथी उत्तर प्रदेशून आणलेली आहे.
अहो जागरण
हा
लागले ओळख काढायला लगे.
ओ बाई, एक कोण आहे?
नवरा आहे माझा, जाऊ द्या, तुम्ही त्यांच्याकडे नका, माझ्याकडे बघा.
हा हिच्याकडे पहा, हिच्या तोंडाकडे पहा, माझ्या तोंडाला कुत्रे मुतलेत. पहा हिच्या तोंडाकडे.
आम पाहायला आलो तो
तुम्ही त्यांच्या मनावर घेऊ नका, मी आहे ना.
हा मी आहे ना, हो देतो आहोत.
तुम्ही आहे बरं.
तो आठवड्याला कुलूप लाव ना बावळट.
आणि मग तो इकडे उघडीच ठेवी.
व्यवस्थित.
मग आठवड्याला तुम्हाला लावायचं नाही बरं का.
काही नवरा बायको वाटा ना मला.
ऑनलाईन मला तो सगळं फाउंडेशन माझ्या तोंडाला लागायला बसलं.
हाय तर बरी का उभं राहते का?
हो वहिनी जाऊ द्या, त्याच्या नका नादीला जागरण
हा
नाही नाही तया का नको म्हणून तो तोंडाला फोडे येते.
कोण. अरे ती गावातली पोरगी आहे.
अरे गावातली काय तिकडून आणली राजस्थानहून.
बकरी मी बाहेर आहे का काय आहे मोठ्याला खाण्याची?
ते पाय ना कशी ओळख काढी देता.
तुला काय करायचं बोलले ना, माणूस माणसांग बोलायचं.
अरे एका शाळेमध्ये होते हे दोघ जण.
आम्ही एका शाळेत शिकलेलो आहे. आहे की नाही वहिनी?
भाऊ त्याच असं तुमचं
आव भाऊ नका म्हणू ना.
हा त्याला त्याला काय पोटातल्या पोटात ढाळ होत्यात भाऊ म्हणल्यावर.
भाऊजी,
हा असं म्हणा.
अहो तिकडे नका बघू, तुम्ही माझ्याकडे बघा.
तिकडे कोण पाहता, तुमच्याकडेच पाहू राहिलो कावाच.
तुझ्याकडे पाहून तर सगळा असा झाला, सगळा माझ्यावाला झाला.
ए यार बुट
आता काय मायकात राहिला, काय राहिला आता?
हो का लाता मारतो का?
काय माणूस या खूप नवरा केला तो आयो.
बावळट नाही. एक काम कर बरं, सुने इकडे ये.
हा
अरे इकडे ये ना.
बर
त्या पोरात जाऊन बस बरं इथं पाच मिनिटं असं जराशी. या पोरी
अरे मी जोडीदारासाठी आलो होतो तुला पाहायला, तो आईनं घर घातलं नाही, ते जोडीदार चांगला नव्हता का?
अहो जाऊ द्या, माझ्या मावशीना पाहुणे म्हण नोकरीला आहे, डॉक्टर आहे म्हणे.
हा. काय पाहून दिलं हे जोडीदार चांगला नव्हता का मग?
पाहिलं डॉक्टर कुठं चाललाय?
मी नव्हतो का बरा नव्हतो का मी?
त्या म्हातारीने घर घातलं, ती चष्म्याली बसेल तिथं.
हो ना, म्हातारी म्हणे सर्व्हिसला आहे म्हणे म्हातारी म्हणे.
आता शिक पाहिलं नाही तुम्ही.
आ
तिथं नाही घर घातलं, ते मा घर घातलंय.
हा डॉक्टर फोन केला मी बी.
हा
डॉक्टर फोन द्यायचा का?
आणि मग खरंच आहे ना का का खोट आहे?
त्याचा दवाखाना कुठे चालला इकडे रातची?
मग राईटला बंद असतो दिवसा तिकडे.
असं बाई. अहो आम्हाला लागणार मला राहायचं, किती पैसे घेतात ते सांगा.
बर जागरण गोंधळ का? जे देशील ते घेऊन टाकू आम्ही.
असं ना? आणि
हा ना तुमच्यात मुरळी आहे का वय?
आहे ना
तुला काय करायचं मुरळीची? मी बोलते ना, मुरळी
मुरळीवर बरं ध्यान आहे यांचं.
आणि मग तिला लागत नाही का ते घाटी घेऊन नाचायला बाई?
पागल ती जाऊ द्या.
आहे आहे.
मुरळी आहे का?
हाय हाय.
हो.
हा.
आणि तिला मला घाटी घेऊन ना जेव्हा आमच्याकडे जागरण
बर.
होय?
गोंधळ पाहून होय ना माग
मला पाहुण्या तुमची मुरळी कुठची?
अरे
मुरळी पाहायला चालला, मी बोलते ना.
आणि मग कशी एक नाही का कशी आहे मग आपलं?
तुला काय करायचं?
याला काय काय करायचं तुला? एक नाही असं कसं?
एकणी असो आंधळी असो, फक्त आपल्याला देवापुरती मुरळी लागते.
हा, काही सामान वगैरे लिहून द्यायचं?
सामान लिहून द्या, सामान लिहून द्या.
हा हे काय घेतलं फोन पेन आमच्या आजोबाच्या हातचा पेन आहे.
वही घ्या, पेन घ्या.
वरी पुढे गेली कोणी मोठी
लहान घ्या ना बाई, ही आपली डायरी आहे.
नाही लहान आहे नको तिच्यात अक्षर मावाना इकडे घेऊ. अय्यो, अ, का तुमच्यात वाघ आहे नेपाळचे सुद्धा आहे का?
औ
आहे ना, आहे ना.
चीनचे आहे ना.
हुकून चुकून आला वाटतं इकडे आहे का नाही?
पोरीच्या मागे लागून.
बोलता येत नाही होय?
ते पोरीच्या माग लागून आला देव.
ते निगरू माग,
नाही याच्या डोळ्यात सांगते बर का नेपाळचा आहे.
ते निगरू मागे गेलं एक.
हा का? बरं जाऊ द्या असू द्या कुठे का असं देव देव करते महत्वाचं आहे.
सामान लिहून घ्या जागरणाचं.
हा काय आहे? अ, पहिली यादी सांगा.
चार बांबू
चार पाच हळू बांबू.
लागते ना.
अहो लागते ना ते असं उभं करायला,
हे उभा करायला मांडव मांडव
हा हा याला सपोर्ट म्हणून सपोर्ट
हा, मांडव उभं करायला
मांडव उभा करायला चार बांबू.
चार बांबू.
चार बांबू लिहिले का?
हा लिहिले.
सुतळी लिहा पावशेर.
सुतळी.
अरे हे बांधायला नाही लागत
बांधायला
ते बांध बांबू काय तुमच्या ना बा-
का?
हा हा या बाय.
बायकोच्या का चिंध्यानं बांधशान का?
नाही नाही बरोबर हे काय असं बांधायला लागत.
मग बांधावं लागतं ना.
हा दोन किलो सुतळी.
पावशेर लिहा, जादा होईल दोन किलो.
ज्या मग मग उरलेल्या पापड्या बांधू ना.
बरं ठीक आहे, दोन किलो लिहिली.
दोन किलो सुतळी. हा लिहिली.
कपडा लिहा सव्वा मीटर.
कपडा सव्वा लिटर.
ऐ!
हा
अडीच मीटर कपडा लिहा, अडीच.
अडीच मीटर जरा का तुमचं शर्ट का होणार नाही का त्याच्यात?
लिहिला कपडा लिहिला.
हा कपडा लिहिला.
पांढरा कपडा पाहिजे बरं.
आज
हवा लागतो ना ड्युटी दवायला.
अरे ते पांढर
लिहू ना तू.
पांढरं म्हणतात बाबा ते.
कडब्याचे पेंढ्या लिहा दोन.
काय बे, आया पाय काढव्याच्या पेंड्या सुद्धा
अरे जर कधी वाढवी भेटले तर कडबा जेवारी ताटे लागते.
अरे हे उभा करायला खंडोबाचा जागरण देवीचं गोंधळ.
लागते ना.
नेमकी हे जागरणच करतात ना.
मग.
जागरण नाही, जागरण चालते ना कडबा.